जय भीम, जय संविधान. तर व्हिडिओ काढण्याचा मुद्दा असा आहे मित्रांनो, एका देशद्रोहाने भारतीय संविधानाचा या ठिकाणी अपमान केलेला आहे परभणीमध्ये. आणि या या देशद्रोहाच्या विरोधात ज्यावेळेस तिथल्या संविधानप्रेमींनी, संविधान रक्षकांनी आणि आंबेडकर अनुयायांनी या देशद्रोह ह्या व्यक्तीच्या विरोधात एक मोठं जन आंदोलन उभं केलं. आणि हे जन आंदोलन उभं केल्याच्या नंतर तिथल्या पोलीस प्रशासनानं माझ्या माता भगिनीवर, माझ्या तरुण बांधवावर जो लाठीचार्ज केला, त्या लाठीचार्जमध्ये अक्षरशः माझ्या समाज बांधवाच्या तरुणावर हातातील जे लोखंडी रॉड दांडे असते ते दांडे तुटू तुटूस्तर त्यांना पोलीस प्रशासनानं मारलं. परंतु ज्या मारहाणीचा जो व्हिडिओ आहे, पोलीस प्रशासनाचा जो व्हिडिओ आहे, जो घराच्या टेरेसवर बसून काही व्यक्ती कुठल्या समाजाचे होते हे आम्हाला माहीत नाही, परंतु ते संविधानप्रेमी नक्कीच नव्हते, आंबेडकर अनुयायी सुद्धा नक्कीच नव्हते. जे व्हिडिओ शूट करताना समाज बांधवावर लाठीचार्ज होत असताना जे हसत होते, त्या हसणाऱ्या व्यक्तींना या व्हिडिओच्या माध्यमातून आम्हाला सांगणे की तू हा माझा समाज संविधानाच्या रक्षणासाठी रस्त्यावर उतरला होता. या संविधानाचे उपकार काय आहेत हे सर्व समाजाला माहीत आहे. एक संविधानानं आम्हाला माणूस म्हणून जगण्याचा अधिकार दिला आहे, आम्हाला दिला आहे तसा तुम्हाला सुद्धा दिला आहे. तुमच्या जे व्हिडिओ काढणारे आहेत त्या त्यांना आमचं सांगणं आहे की तुझी जी आई आहे ती आज आई स्वातंत्र्य एक अभिमानानं समाजात संविधानामुळेच वावरते. तुझी जी बहीण आहे ही सुद्धा या संविधानामुळंच एक समाजामध्ये इज्जतीने वावरते. तुझी जी बायको आहे ही सुद्धा या संविधानामुळंच सुखरूप आहे आणि तिला जो मान सन्मान या संविधानामुळेच मिळते. आणि तू या समाजामध्ये जे जगत आहेत हे सुद्धा एक संविधानाची देण आहे. म्हणजे असंख्य असे उपकार या संविधानाचे तुमच्यावर आहेत, आमच्यावर आहेत. परंतु या व्हिडिओच्या माध्यमातून संविधान प्रेमीवर जी तुझी संवेदनशीलता आहे ही दिसत आहे. त्यामुळं ज्यावेळेस संविधानावर संविधानाचा जर कुठं अपमान होत असेल तर हा आंबेडकरी समाज संविधानाचा अपमान कदापि कधीच खपवून घेणार नाही. परंतु ज्यावेळेस हा जो व्हिडिओ काढणारे आहेत त्यांना आमचं सांगणं आहे, ज्यावेळेस तुझ्यावर किंवा तुमच्यावर अन्याय होईल त्यावेळेस तुम्हाला संविधान नक्कीच आठवेल. संविधानाचं रक्षण आम्ही करतो आणि संविधानाचा या ठिकाणी अपमान आम्ही कदापि सहन करून घेणार नाही. तुम्ही व्हिडिओ काढीत राहा, हसत राहा, पण ज्यावेळेस तुम्हाला तुमच्यावर टाईम येईल, तुमच्यावर वेळ येईल, त्यावेळेस तुम्हाला हे भारतीय संविधानाचं आठवण आणि हे भारतीय संविधानच तुम्हाला या तुमच्यावर आलेल्या टायमीमधून, तुमच्या वेळेमधून तुम्हाला बाहेर काढीन. आम्ही संविधानाचं रक्षण करत राहणार आणि करणार. जय भीम, जय संविधान, जय भारत.